नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बरोबर काल ह्याच वेळेस आम्ही बच्चू कडू यांच्या उपोषणावरती व्हिडिओ टाकलेला होता. तो आधी रेकॉर्डेड केलेला होता, त्याच्यामुळे त्यांचं उपोषण सुटलं ह्याचा त्याच्यात काही संदर्भ नाही. ते उपोषण सुटणारे ह्याच्यामध्ये काही वेगळी शंका माझ्या तरी मनामध्ये नव्हती आणि त्याच्याप्रमाणे ते झालं. आता तुम्ही परत एकदा माझ्या ह्या व्हिडिओबरोबर माझा कालचा व्हिडिओ तुम्ही तपासून पहा, जेव्हा की ते उपोषण सुटलेलं मला माहिती नव्हतं. आमचा हाच आक्षेप आहे की जर तुम्हाला शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लढायचं आहे तर तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या मुळापर्यंत का जात नाही? अगदी त्याच्यावरच्या बातमीमध्ये सुद्धा आणि त्यांना पाठिंबा देणारे सुद्धा परत परत कर्जमाफी असा विषय असा शब्द वापरताय आणि आमचा ह्याला प्रचंड मोठा आक्षेप आहे. बच्चू कडूंनी पण ह्याचं उत्तर द्यावं. जे जे कोणी स्वतःला शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून घेतात त्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं आधी. शेतकऱ्यांना कर्जमाफी हा शब्द तुम्हाला का पाहिजे आहे? आमचं परत परत असं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज हे पूर्णपणे सरकारी धोरणाचं पाप आहे. RBIनं 4 ह्याच्या संदर्भातले सर्क्युलर काढलेले आहेत. त्याच्यामध्ये असं स्पष्टपणे दिलेलं आहे की जेव्हा तुम्ही एखाद्याला कर्ज देता आणि त्याला ते कर्ज फेडता आलं नाही आणि त्याच्यामध्ये जर तुमची स्वतःचीच धोरणं कारणीभूत असतील किंवा तुम्ही अशी व्यवस्था तयार केली की त्याला कर्ज फेडता येऊ नये, तुम्ही त्याच्या उत्पन्नाच्या वाढीमध्ये किंवा त्याला जे नैसर्गिकरित्या उत्पन्न मिळू शकतं त्याच्यामध्ये जर अडथळा आणला असेल तर ते कर्ज फेडायला तो जबाबदार नाही. हे सर्क्युलर आहे सुप्रीम कोर्टाचे, एक RBIचे, एक दोन नाही 4 सर्क्युलर आहेत असे की ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष ह्या शेतीच्या जे कर्ज असतं त्याची वसुली करण्याच्या संदर्भात सांगितले. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या व्याजाप्रमाणे त्याला व्याज लावून त्याची वसुली करता येत नाही. शेतीचे 2 सीझन जे गृहीत धरलेत किंवा फार तर अजून उन्हाळी असं आहे त्याच्याप्रमाणे म्हणजे तिमाही किंवा 4 माही त्याची फक्त आकारणी करता येते. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्याच्या ह्या सगळ्या शेतीच्या कर्जावरचं व्याज वाढून ते मुद्दलापेक्षा जास्त झालं तर ते अनैतिक आहे. हे स्वतः आम्ही RBIचे सर्क्युलर तुम्हाला मी सांगतो, ते तुम्हाला करता येत नाही. आणि सगळ्यात तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा सरकार या ठिकाणी एखाद्या वस्तूचे भाव वाढत असतील आणि तेव्हा आयात करायची परवानगी देतं, त्याच्यानंतर भाव पडतात, किंवा उलट जेव्हा जागतिक बाजारपेठेमध्ये एखाद्या वस्तूचे भाव वाढलेले आहेत आणि त्या वाढलेल्या भावाप्रमाणे आम्हाला आमचा शेतमाल निर्यात करायची परवानगी मिळत नाही त्याच्यावरती, कारण की सरकारनं बंदी आणलेली असते. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे प्रत्यक्ष शेतकऱ्याला मिळणाऱ्या उत्पन्न जे त्याचं होणार आहे त्याच्यातले अडथळे आहेत. परिणामी शेतकऱ्याचं कर्ज हे तुमचं पाप ठरतं. हे मी सांगत नाहीये, हे काय आमचं डोकं आहे असं नाहीये. प्रत्यक्ष सरकारी धोरणं तर काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की, पण तुम्ही जेव्हा कर्ज देता तेव्हा त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये ही RBIचे जे सर्क्युलर आहेत. अजून एक महत्त्वाची गोष्ट, ह्याच्याकडे बच्चू कडू सारखे ज्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न हाताला घ्यायचे, हाताळायचे, ते लक्ष देणार की नाही? आज तागायत कुठल्याही शेतकऱ्याला त्याच्या जमिनीच्या अगेन्स्ट बदल्यामध्ये कर्ज मिळत नाही, लक्षात घ्या. तुम्ही तुमचा जर एखादा शहरी भागामध्ये प्लॉट असेल म्हणजे याने केलेला, तर त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला कुठलीही बँक, कुठलीही पतसंस्था, कुठलीही आर्थिक उलाढाल करणारी संस्था, आस्थापना, खाजगी संस्था, खाजगी उद्योग कर्ज देतात. शेतकऱ्याची जमीन हा एकमेव विषय असा आहे भारतातला की त्याच्या अगेन्स्ट, त्याच्या बदल्यामध्ये कर्ज मिळत नाही. तुम्ही जेव्हा एखाद्या शेतकऱ्याला म्हणता की लाखो इतके एकराची जमीन आहे आणि तिचं इतकं सगळं उत्पन्न, त्याचे कौतुक सांगतात, किंवा आता हे शक्तिपीठाला विरोध करणारे आणि तेव्हाचे समृद्धीला विरोध करणारे किंवा त्याच्या आधी Mumbai Pune एक्सप्रेस हायवेच्या नावानं बोंबा मारणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की ज्या शेतकऱ्याच्या जमिनीचे गोडवे तुम्ही गाता, इतकं उत्पन्न आहे, बागा येते, नामुके तमुके, मी आव्हान देतो, बाहेरचं सोडावं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शक्तिपीठ जिथून जिथून गेलेलं आहे तिथल्या बागायतीचं जे उत्पन्न सांगतात त्या शक्तिपीठ गेला खड्ड्यात. तुमच्या कागदावर तुम्ही सांगितले ना की हिची एवढी जमीन आहे, पाण्याखालची जमीन इतकं उत्पन्न होतं, तुम्ही बँकेमध्ये जा, माझी जमीन आहे म्हणा, कर्ज मागा, मिळतं का ते? का नाही मिळत? ह्याचं का नाही उत्तर देत तुम्ही? बच्चू कडू या मुद्द्यासाठी उपोषण करणार आहेत का? त्याचं कारण असं आहे, शेतकऱ्याला दिलं जाणारं कर्ज हे पीक कर्ज, क्रॉप लोन आहे. ज्याच्या नावावरती सातबारा आहे त्या कोणालाही मिळू शकतं ते, त्यानं शेती करा काय किंवा न करा काय. उलट आता माझा आरोप आहे आणि बच्चू कडू सारखे हे विषयाला हात घालत नाहीत हा जास्त आक्षेप आहे. उलट आता नेहमी ज्याच्या नावावर काय सातबारा आहे, गावाकडे जमीन आहे, कोणीतरी जमीन करते, भाऊ करते, कोणीतरी दिलेली बटायन, हा इकडं नोकरी करतो, त्याला कर्ज घ्या म्हणून बँकवाले, नॅशनलाइज बँकवाले मागं लागतात, कारण त्यांना कोटा ठरवून दिलेला आहे. कागदोपत्री दाखवतात. माझ्या जवळची अशी उदाहरणं या छत्रपती संभाजीनगरची आहेत. त्याच्यामध्ये मी स्वतः म्हणजे त्याच्या जेव्हा सल्ला विचारल्याच्या नंतर आम्ही ते काय भांडण झालं ती गोष्ट वेगळी, आणखी तो व्यावसायिक तो काहीतरी नोकरदार असतो, दुसरा काहीतरी उद्योग करत असतो, त्याच्या नावावर गावाकडचा सातबारा असतो, बँक म्हणते कर्ज घ्या, दिसताना क्रॉप लोन दिल्या गेलं कारण तो तातडीने फेडतो, कारण की ते फार कमी याच्यामध्ये उपलब्ध आहे. म्हणजे शेतकऱ्याला दिल्या जाणाऱ्या क्रॉप लोनचा फायदा फार मोठ्या प्रमाणात ज्यांचं उत्पन्न शेतीच्या बाह्य आहे पण त्यांच्या नावावर सातबारा आहे त्या सगळ्यांना होतो. आणि ह्याचा सगळ्यात मोठा तोटा म्हणजे जो दिलेला कोटा आहे तो संपून जातो. आणि नंतर जेव्हा शेतकऱ्याच्या फायली घेऊन आम्ही ह्या नॅशनलाइज बँकेच्या दारामध्ये बसतो तेव्हा त्यांनी क्लोजलची ते दरवाजा बंद करून घेतात, शटर ओढून घेतात आणि कागदोपत्री दाखवतात की आम्ही तर कर्ज वाटप केलेलं आहे, ते कर्ज फेडलेलं सुद्धा आहे. हा जो सगळा ढोंगीपणा आहे ह्याच्याबद्दल बच्चू कडू किंवा बाकीचे तत्कालीन सगळे आत्ताचे सुद्धा नेते आवाज उठवणार आहेत का, जे स्वतःला शेतकऱ्याचे कैवारी म्हणून घेतात?
दुसरा मुद्दा, आत्ता ह्या गव्हर्नमेंटनी की नवीन कृषी उत्पन्न बाजार समित्या कशा स्थापन करणार, कृषी उत्पन्न बाजार समित्या कशा बळकट करणार, अशी एक भंकस बातमी आलेली. आम्हाला भीती ही आहे की सध्या ज्या एक्झिस्टिंग मधल्या कृषी उत्पन्न बाजार समित्या होत्या त्या सगळ्या शेतकऱ्यांचे कत्तलखाने आहेत. इथं शेतकऱ्याचा भाव पाडण्याचा सगळ्यात मोठा उद्योग केला जातो आणि काय म्हणून शेतकऱ्याला ही आट आहे की त्यांना त्याचा माल कृषी उत्पन्न बाजार समितीच दिला पाहिजे. बाकीच्या कुठल्याही उत्पादनासाठी अशी एक ठरलेली अशी बाजारपेठ नाही, तिथं सगळं मुक्त असतं. पण शेतकऱ्यांच्या मात्र गळ्यावरती तुम्ही गळ्याभोवती हा फास घालून ठेवलेला आहे की त्यांनी त्याचा शेतमाल ह्या ठराविक ठिकाणीच विकला पाहिजे, म्हणजे त्याची होलसेल मार्केटिंग जी होते ती, आणि त्याच्यावर तुम्ही ज्या पद्धतीनं सगळे कर आणि बाकीचे वसूल करता आणि ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीची दादागिरी झालेली. आता किमान एवढं तरी झालेलं आहे की बाबा काही फळं आणि भाजीपाला काही गोष्टी बाहेर गेलेल्या आहेत त्याच्यातून, पण तरीही आज बहुतांश पद्धतीनं ह्या कशासाठी शासनाच्या अखत्यारीमध्ये पाहिजे आहेत? या सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समित्या खुल्या का नाही केल्या जात? की हे फक्त आवार करून दिलेले, कोणी त्याच्या ठिकाणी लायसन घेऊन त्याचं तुम्हाला हे करायचं ते करा, याचा गव्हर्नमेंटची बाकी काही संबंध नाही. ही सगळी सहकाराची गच्चाळ व्यवस्था ही फक्त शेतीसाठीच का आहे? का नाही बच्चू कडू याचं उत्तर देत? का नाही तुम्हाला मोटरसायकलचा सहकारी कारखाना आढळतो? का नाही तुम्हाला बाकीच्या कुठल्याही व्यावसायिक उत्पादनाचा एखादा कारचा सहकारी कारखाना का नाही तुम्हाला आढळत? कशामुळे साखर कारखाना सहकारी पाहिजे तुम्हाला? कशामुळे तुम्हाला दूध महासंघ पाहिजे हो? बाकीचे तुमचे सगळे उत्पादन विकायला का नाही तुम्हाला अशी सहकारची व्यवस्था लागत? का नाही तुम्हाला जशी कृषी उत्पन्न बाजार समिती तशी बाकीच्या उत्पादनासाठी सरकारने बाजार समिती स्थापन केली असं कधी घडलंय का? आणि ह्याच्याबद्दल कधी हे बोललेत नेते? ही सगळी जी सरकारी व्यवस्था आहे अतिशय गचाळ झालेली आहे. बाकीच्या सगळ्या उत्पादनाला किंवा शेतीमधली सुद्धा जे उत्पादनं बाहेर पडले, फळं, दूध, भाजीपाला, फुलं, ह्या सगळ्याची बाजारपेठ खुली झाल्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला कधी तो शेतकरी रस्त्यावरून आंदोलन करताना दिसत नाही. दुधामध्ये अजूनही तुमचा हस्तक्षेप आहे म्हणून दुधासाठी आंदोलन करत बसावं लागतं, किंवा बाकीच्या फळांच्या आयात निर्यातीमध्ये तुम्ही काय हात घातला तेव्हाच आंदोलन फक्त करावं लागतं. ह्याच्या नेमकं उलट ज्या ज्या सगळ्या शेतमालावरती प्रक्रिया करणे आणि त्यांना त्यांचं निर्यात असो आयात असो त्या सगळ्या संदर्भातला व्यापार खुला आहे, तो शेतकरी कधी आंदोलन करत नाही. पण दुर्दैवाने बच्चू कडू असो, राजू शेट्टी असो, सदाभाऊ खोत असो, हे सगळे जे स्वतःला म्हणजे त्याच्यातले तर राजू शेट्टी काय मला वाटतं बच्चू कडू म्हणून घेतात की नाही मला माहिती नाही, पण बाकीचे तर म्हणून घेतात, अधिकृतरित्या शेतकरी संघटनेचा बिल्लाही लावतात, पण ते शरद जोशीचे विचार काही अंमलात आणत नाहीत.
आज बच्चू कडूच्या उपोषण माघारीच्या नंतर ही सगळ्यात पहिली गोष्ट आम्ही जी आधीपासून सांगत होतो ती परत एकदा सर्वसामान्य ज्यांना नीट विचार करायचा आहे ते, बाकीच्यांचं मला काही म्हणणं नाही, त्यांच्या लक्षात आली असेल की ह्या लोकांना फक्त ह्या शेतकऱ्याच्या प्रश्नाचा फक्त राजकीय वापर करायचा आहे, प्रत्यक्षामध्ये खऱ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला भिडायला हे तयार नाहीत. त्याच्यामुळं अशी उपोषणासारखी, शेतकऱ्यांचा संपसारखी, शेतकऱ्यांचा लॉंग मोरसारखी नौटंकी पुन्हा पुन्हा होत राहणार. ते दुष्यंत कुमारची अप्रतिम अशी कविता आहे, दुकानदार तो मेले में लुट गए यारो, तमाशबीन दुकान लगा के बैठ गए. प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जी मूलभूत मांडणी आहे शरद जोशींनी केलेली, स्वतः शरद जोशी तर निघून गेले, 10 वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं, आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती नौटंकीला मांडणारे हे सगळे तमाशबीन दुकान लगा के बैठ गए अशी परिस्थिती झालेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.